नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवरती मी आत्ता आहे आणि माझ्यासोबत आहेत आत्ता सुंदर अशी अभिनेत्री किशोरी शहाणे. मॅम, कशा आहात?
मी एकदम फर्स्ट क्लास आहे आणि अ, आज सुवर्णरत्न पुरस्काराला येऊन मला खूप आनंद मिळतोय.
खरं तर हा आपण ना इतर वेळी अवॉर्ड फंक्शन्सना भेटतच असतो, पण हा पुरस्कार थोडा वेगळा आहे, कारण हा मानाचा समजला जाणारा पुरस्कार आहे आणि जेव्हा असं कळतं ना की मानाचा पुरस्कार आपल्याला मिळणार आहे, त्या पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात येणार आहे, सो एक काय वेगळी भावना आहे आता?
अ, काय माहिती आहे, बेसिकली बाकी सगळे जे अचिव्हमेंटसाठी पुरस्कार दिले जातात, पण इथे एक झिरो ते हिरो हा जो कॉन्सेप्ट आहे ना तो अतिशय वेगळा आहे. कारण अ, अगदी शून्यातून ज्या एखादी व्यक्ती मोठी होऊन जाते तेव्हा खरंच त्याचा प्रवास शिकण्यासारखा असतो आणि अ, तसा हा पुरस्कार अ, सुवर्णरत्न हा पुरस्कार असतो. त्यामुळे खरंच छान आहे आणि अभिनंदन अ, करते सगळ्या पुरस्कार अ, प्राप्त्यांना आणि अ, जी संस्था हे आयोजित करत आहे त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
आणि खरं तर जबाबदारी पण वाढते ना, म्हणजे ॲज अ कलाकार जेव्हा आपल्याला एक पुरस्कार मिळतो नंतर जबाबदारी सुद्धा वाढते.
बरोबर आहे.
अ, तर आत्ता ना थोडासा एक वेगळा प्रश्न आहे खरं तर, <laughs> पण मला असं विचारायचं वाटतंय की कलाकारांच्या बाबतीत ना अशी काही घटना घडतात. आत्ता दोन दिवसापूर्वीचीच एक गोष्ट आहे, सिनियर कलाकारांनी ना एका एका अभिनेत्रीला मेसेज केलेले होते Flirt संदर्भात, तुमच्या I think ते कानावर आलं असेल.
हो. हं, हं, हं. कानावर पडलं. हो.
तर अ, तिला ना येस येस <laughs> तर तिला ना बऱ्याच जणांकडून, सेलिब्रिटींकडूनच सुद्धा खूप सपोर्ट केला जातोय, तर काही तिला सांगतात की नको बोलूस.
सोशल मीडियामुळे काय नाही होत. <laughs>
सो तुम्हाला काय वाटतं की कलाकारांनी अशा वेळेला व्यक्त होणं गरजेचं आहे की काय वाटतं?
नाही, नाही. नक्की नक्कीच व्यक्त झालं पाहिजे. कारण चुकीच्या गोष्टीला अ, दुजोरा दिला किंवा अ, त्याला इग्नोर केलं तर अ, ती गोष्ट वाढत जाते आणि अ, तिथल्या तिथेच अ, अ, जन्मणारा कवी ठेचला पाहिजे. <laughs> नकळत अ, असं वाट मला वाटतं. कारण अ, एक सहज केलेलं फ्लर्टिंग कुठल्या लेव्हलला पुढे जाईल याचा काही नेम नसतो. त्यापेक्षा तिथल्या तिथेच स्टॉप केलं, की बाबा हे आपल्याला पसंत नाहीये, असं सांगितलेलं बरं असतं कधी पण.
Thank you.
Thank you. आणि मी सुद्धा सोशल मीडियावर आहे. माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा. यूट्यूब चॅनल मी माझं सुरू केलं आहे at the rate actor Kishori Shahane या नावानं. सो सगळेजण मला प्लीज फॉलो करा.
एक शेवटचा प्रश्न विचारते. अ, आम्ही ना तुम्हाला बऱ्याचदा सिनेमामधून बघतो, एका मोठ्या रियालिटी शो मधून सुद्धा आम्ही तुम्हाला ॲज अ पर्सनली किशोरीताई कशा आहेत हेही आम्हाला कळलंय, पण आता ना म्हणजे पर्सनली माझी सुद्धा इच्छा आहे की तुम्ही एखादं नाटक करावं किंवा मालिकांमधून सुद्धा आमच्या भेटीला यावं. सो तुम्ही काय याबद्दल विचार केलाय?
नाही, अ, मी कायम अ, अ, स्वागत करते मराठी सिनेमांचं, मराठी मालिकांचं, नाटकांचं सुद्धा. अ, पण अ, जे प्रोजेक्ट माझ्याकडे आधी येतं ना ते मी स्वीकारते. त्यामुळे आता सध्या अ, माझी आता एक हिंदी सीरियल आत्ताच संपलेली आहे. इन केस आत्ता ह्या काळामध्ये जर माझ्याकडे एखादी मराठी मालिका, मराठी सिनेमा आला तर मी निश्चित अ, एक्सेप्ट करणार. पण दरम्यान परत माझं काहीतरी हिंदी सुरू झालं की मग मला मराठी अ, स्वीकारता येत नाही, कारण तारखेअभावी.
Thank you so much.
Thank you so much. छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you. Same.
Thank you so much. Thank you.